जय श्रीराम. माझे नाव राधिका कुलकर्णी. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची आयोजित संस्कृत श्लोक शुद्ध उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी दुसऱ्या गटातून सहभागी झाले आहे. माझा विषय आहे श्रीरामचंद्र. रामरक्षेतले दोन श्लोक मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. श्रीराम नामाचा महिमा अगाध आहे. सर्व अनिष्ट दूर होऊन उत्तम आरोग्य प्राप्त व्हावे यासाठी श्रीराम रक्षा स्तोत्र नित्यनेमाने पठन करावे. जय श्रीराम. माझा पहिला श्लोक. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. अर्थ, जिच्या उजव्या बाजूला लक्ष्मण आहे, डाव्या बाजूला जनककन्या सीता आहे, पुढच्या बाजूला मारुती आहे, त्या श्रीरामचंद्राला मी वंदन करते. जय श्रीराम. माझा दुसरा श्लोक. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. अर्थ, लोकांना आनंद देणारा, रणांगणामध्ये धैर्य धरणारा, कमळाप्रमाणे नेत्र असलेला, रघुवंशाचा अधिपती केवळ दयेची मूर्तीच आहे, असा जो कृपाळू श्रीरामचंद्र, त्याला मी शरण आले आहे. जय श्रीराम. जय जयतु भारतम, जयतु संस्कृतम.